दगडी चाळीमध्ये आम्ही अरुंगवळीच्या ठिकाणी एक रेड केलेली होती. त्यातल्या जवळजवळ त्या खबरीला त्यावेळेस कित्येक लाखांमध्ये अमाऊंट त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं. काही गव्हर्नमेंट देतं, काही आम्ही आमच्या पद्धतीने उभे करतो. अशा पद्धतीचं अमाऊंट देऊन त्यांना त्याचं नाव आजपर्यंत कुणाला माहीत नाही खबऱ्याचं. म्हणजे एवढ्यापर्यंत काळजी घेतली जाते. आणि मग अशा पद्धतीची जे प्रोफेशनल खबरी जे आहेत ते खूप चांगल्या पद्धतीची इन्फॉर्मेशन देतात. नंतरच्या ह्या खलिस्तानच्या काळामध्ये की वीर साहेब आपल्याकडे होते पुण्यामध्ये DCP, नंतर पंजाबला DG होते. वीर साहेबांच्या काळामध्ये की काही टेररिस्ट जे झालेले होते त्यांचं माइंड चेंज करून त्यांना परत स्पेशल पोलीस ऑफिसर बनवण्यात आलं, परंतु ते टेररिस्ट बरोबरच काम करायचे. त्या टेररिस्ट लोकांचं नेटवर्क कसं चालतंय, काय चालतंय, अशा पद्धतीचे हे SPO जे स्पेशल पोलीस ऑफिसर नेमले गेलेले होते वीर साहेबांच्या द्वारे, ते त्यांच्या टेररिस्टच्या थ्रू आमच्याबरोबर माहिती द्यायचे. म्हणजे ह्या टेररिस्ट लोकांबरोबर मी ड्रायव्हर म्हणून त्यावेळेस मुंबईमध्ये ते ATSला असताना मुंबईच्या ATSमध्ये टेररिस्ट लोक मागं बसलेले, त्यांचा ड्रायव्हर म्हणून मी काम केलेलं आहे. आणि त्यातनं मोठं एक ऑपरेशन, भांडूप खिंडीपाड्याचं ऑपरेशन, त्यातनं ते उघडकीस आलेलं होतं आणि त्या ठिकाणी मग ते 5 मोठे टेररिस्ट मारले गेलेले होते.